दोन हजार सोळाला रत्नागिरी नगरपालिकेचा चौसष्ट कोटी रुपयाचा पिण्याच्या पाण्याच्या योजनेचा राज्यस्तरीय नगरोत्थानमधून आपल्याला निधी मंजूर झाला होता. अद्यापही ती कामं रत्नागिरी पूर्ण नाही, त्याचा विषय वेगळा आहे, पण आज मला आठवण आली कारण दोन हजार सोळा साली मी त्यावेळेला परदेशात होतो मुलाच्या शिक्षणाकरता. मिहीर मानेचा वाढदिवस त्या दिवशी होता. मनीषाताई म्हैसकर नगरविकास खात्याच्या संबंधित सचिव होत्या, आज त्या सार्वजनिक बांधकाम त्यांच्या सहीचा जी आर रत्नागिरी नगरपालिका एकमेव महाराष्ट्रामधून देवेंद्रजी फडणवीसांचे मी आभार त्यावेळेला मानले होते, आजही मानतो. परंतु आज त्या गोष्टीला सोळा सालापासून किती वर्ष झाली बघा, आणि ती चौसष्ट कोटीची योजना कुठपर्यंत गेली. आणि मग त्याची त्यावेळेला एक कंडिशन घातली होती मनीषाताई म्हैसकरांनी आणि मला मुख्यमंत्री सांगितलं होतं की एकही पैसा वाढीव तुम्हाला मिळणार नाही, ज्याला इंग्रजीमध्ये एस्कलेशन म्हणतो. म्हणजे असं होतं की तीन वर्षात दोन वर्षात ती योजना आम्ही पुरी करणं गरजेची होतं. मग कोण नगरपालिकेचे राज्यकर्ते होते की त्यांनी पुरी केली नाही. आणि माझा मूळ मुद्दा असा आहे, हे जी वाढीव किंमत जी वाढली आज राज्य शासनाने तर पैसेच दिले नाहीत, मग हे पैसे तुम्ही रत्नागिरी नागरिकांच्या मिळकत कर किंवा अन्य उत्पन्नातले जे टॅक्सेस जमा होतात यातले पैसे दिले. त्याशिवाय काही पाणी योजनांच्यासाठी जे भूखंडांना अवाजवी पैसे दिले गेले तो एक वेगळा विषय आहे, सगळं येणार आहे, हळूहळू येईल. ते पैसे कुठून दिले? आणि म्हणून माझा रत्नागिरी नगरपालिकेला विशेष सवाल आहे की उद्या बारा वाजता सगळ्या जनतेला माझी विनंती आहे या निमित्तानं आपापली वाहनं पाच मिनिटं फक्त, आम्ही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते विरोधी पक्ष म्हणून आम्ही करणारच आहोत आंदोलन, पण तुमचा जर लोकसहभाग या आंदोलनात बघला, राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपला पक्ष कुठला आहे, कोणी कुणाला मतं दिला नाही ह्याच्यात मला आज जायचंच नाही आहे, पण जर मतं दिली, राज्यकर्ते निवडून आले आणि विकासाच्या गप्पा मारतायत, जपानपासून कुठे कुठं दौरे चालू आहेत, बरोबर काही आपले चित्रकार पण घेऊन जात आहेत, तुम्हाला कोणाला घेऊन गेले मला माहिती नाही, तुमच्यावर का अन्याय झाला आहे, बाकीच्या सुद्धा फोटोग्राफरना घेऊन जाणं गरजेचं होतं, परंतु त्याच्याबद्दल नंतर आपण बोलूया. आपल्याला हे वाटलं पाहिजे की निदान माणसं सोडा, देवदेवतांची मिरवणूक आहे, गणपती बाप्पाची मिरवणूक आहे, त्या मूर्तीला जर कमी जास्त ह्यांच्या अकार्यक्षमतेमुळं, निष्काळजीपणामुळं, रस्ते खराब असल्यामुळं जर काही दुर्घटना घडल्या तर केवढा त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून आज या ठिकाणी मी पालकमंत्री रत्नागिरी उदय सामंत यांना आव्हान देतोय की तुम्ही पाच वेळा निवडून आलात, तुम्ही लोकप्रिय आहात असं तुम्ही समजता, कारण बाकीचे अप्रिय आहेत, आम्ही अप्रिय झालोय.
कारण ते लोकप्रिय, ते निवडून आले, तर निदान भान तरी ठेवा. आणि हेलिकॉप्टरनी विमानातनं फिरण्याऐवजी आपण जर आपल्याच राज्यातल्या रस्त्यावरून रोज फिरलात, त्याची व्हिडिओग्राफी केली, त्यांना राग येतो कदाचित, किशोरजी आला तरी चालेल, राग आल्याशिवाय माणूस काम करत नाही, नाहीतर ते गृहीत धरतात सगळ्यांना, कारण ते जसं काय पगारी मतदार तसं आणखीन काही त्यांच्याकडे कोण पगारी असतील, त्यामुळे दुनिया मेरे मुठ्ठी में असं असू शकतं. तर माझं उदय सामंतांना इशारा या निमित्तानं, तुम्ही तात्काळ या ठिकाणी लक्ष आणि प्रशासनाला जबाबदार धरू नका. तुमचं हे नाकर्तृत्व आहे, तुमच्यामुळे हे रस्ते खराब झालेत, कारण तुमचेच सगळे लोक ठेकेदार आहेत. आज त्या ठेकेदारांना पैसे मिळत नाहीत, दुसराच मुद्दा आहे. आणि म्हणून माझी या निमित्तानं विनंती आहे की उद्या बारा वाजता रत्नागिरीतल्या, तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या सगळ्यातल्या जे वाहन चालक आहेत आणि दुपारी बारा वाजता आपापली वाहनं असाल त्या ठिकाणी रस्त्यावरती एक पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं एक प्रोटेस्ट म्हणजे विरोध म्हणून, आपल्याला काही जनतेचा खोळंबा करायचा नाही. आम्ही तर उद्या शनिवार असल्यामुळं आजच चार वाजता मुख्याधिकारी, सार्वजनिक बांधकाम खात्याचे अभियंता, अधीक्षक अभियंता या सगळ्यांना या संदर्भातलं निवेदन तर देणार आहोत. त्यांना आपल्या माध्यमातून आमची मागणी अशी आहे की पावसाळा चार दिवसात संपणार आहे, दिवाळीच्या पूर्वी हे सगळे रस्ते दुरुस्त झाले पाहिजेत. रत्नागिरीमध्ये तर डी एल पीच्या ह्याच्यातून किंवा जे सिक्युरिटी डिपॉझिट कॉन्ट्रॅक्टर्स आहे दोन टक्क्याचं, ज्याला दोन वर्षाचा डी एल पी झाला आहे, त्या पैशातून त्या कॉन्ट्रॅक्टरनी ते रस्ते पुरे केले पाहिजेत. जर त्यांची डी एल पी संपली असेल तांत्रिकदृष्ट्या, कारण खरं तर आता बघा आपण सगळेजण जातो, मी देवरुखला जातो, परवा गेलो होतो, तर बावनदी पूल ते देवरुख हा सुद्धा एक रस्ता कधीतरी पाच वर्षापूर्वी झालेला आहे. झाली असतील ना पाच वर्ष, सहा वर्ष झाली. मग ह्या संगमेश्वर तालुक्यात एक रस्ता सहा वर टिकतो, अजिबात त्याला तिथं खड्डा नाही, आणि दुसरा रस्ता संगमेश्वरपासून साखरपेचा खराब होतो. कदाचित त्यांना राग येईल, आला तरी हरकत नाही, आपली काय तुमची व्यक्तिगत दुश्मनी नाही, पण तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, सामाजिक कार्यकर्ते आहात, तर तुमची बांधिलकी जनतेशी असली पाहिजे. आज अनेक लोकांचे अपघात होत आहेत, अनेक लोक मृत्युमुखी पडत आहेत, अनेक लोक स्पॉन्डिलायसिसपासूनचे सगळे आजार होत आहेत, वाहनं खराब होत आहेत, याला जबाबदार कोण? आणि म्हणून ही जबाबदारी नैतिकदृष्ट्या उदय सामंत, पालकमंत्री, उद्योगमंत्री यांचीच आहे आणि ह्यांचेच ठेकेदार, ह्यांचीच कंपनी ठेकेदार असल्यामुळे हे सगळं साटलोटं चालू आहे आणि अधिकारी काही करत नाहीत. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्याकरता उद्या बारा वाजता आम्ही सगळेजण आहोत आणि आज चार वाजता आम्ही या ठिकाणचं निवेदन या रस्त्याच्या संदर्भातलं देणार आहोत. धन्यवाद.